हा गद्दार, तो गद्दार, तू महागद्दार.
दिलीपराव मोहिते पाटील साहेब असं म्हणाले की अमोल कोल्हे महागद्दार. खूप प्रामाणिकपणे त्यांना सांगू इच्छितो की शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करण्याचं आश्वासन देऊन त्याच्या ताटात माती कालवणं ना, हे जे भारतीय जनता पक्षानं केले त्याला गद्दारी म्हणतात. दरवर्षी 2 कोटी रोजगार देतो असं सांगून 83% सुशिक्षित बेरोजगार या देशात केलेत ना, त्या भारतीय जनता पक्षाने जी जनतेशी केली ना त्याला गद्दारी म्हणतात.
समाजसेवक असतो, जो खरा नेता असतो, त्याची जनतेशी नाळ असते. अरे पडलो तरी बेहतर, चल तुझे कामं मी करतो. केली का नाही? आम्ही तुमच्यामध्ये राहिलो, तुमच्या सुखदुःखात राहिलो. अरे ज्यांना निवडून दिलं ते कधी तुमच्या सुखदुःखात आले नाही, ज्यांनी काही काम केलं नाही. आणि आज हा गद्दार, तो गद्दार, तू महागद्दार, तू काय सांगतो आम्हाला? आणि त्यांची हिंमत असेल तर समोरासमोर त्यांनी बसावं. कशाला गप्पा करताय तुम्ही? बोलता येतं म्हणून माणसाने काही बोलू नये. हा तुम्ही तुमच्या कामाच्या जीवावर मागा ना. काय म्हणायचं की मी देण्याकरता एवढा कोट्यावधी रुपयाचा निधी आणला, मला तुम्ही मतं द्या, काय हरकत आहे? दिलीप मोहिते इथं सांगतो मी, हो देण्याकरता हे काम केलं, ते काम केलं आणि म्हणून तुमच्याकडे मागतोय, मतं मागतोय, हे तर बरोबर आहे का नाही?
दिलीपराव मोहिते पाटील साहेब असं म्हणाले की अमोल कोल्हे महागद्दार. मला खरंच आश्चर्य वाटलं, याही गोष्टीचं आश्चर्य वाटलं. त्यांच्या वयाचा मान ठेवून, त्यांच्या अनुभवाचा मान ठेवून मी खूप प्रामाणिकपणे त्यांना सांगू इच्छितो की शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करण्याचं आश्वासन देऊन त्याच्या ताटात माती कालवणं ना, हे जे भारतीय जनता पक्षानं केले त्याला गद्दारी म्हणतात. दरवर्षी 2 कोटी रोजगार देतो असं सांगून 83% सुशिक्षित बेरोजगार या देशात केलेत ना, त्या भारतीय जनता पक्षाने जी जनतेशी केली ना त्याला गद्दारी म्हणतात. दिल्लीच्या सीमांवर जेव्हा शेतकरी आंदोलन करत असतात तेव्हा मंत्र्याचा पोरगा गाडीखाली शेतकऱ्यांना चिरडतो, याला जनतेशी गद्दारी म्हणतात. पेट्रोल जेव्हा 100च्या पार जातं, गॅस जेव्हा 1000च्या पार जातो तेव्हा जनतेच्या तत्वांची हिताशी केलेली याला गद्दारी म्हणतात. आणि ही गद्दारी उघड्या डोळ्यांनी दिसत असताना सुद्धा केवळ स्वार्थासाठी आणि कारवायांपासून वाचण्यासाठी त्यांच्याच मांडीवर बसून त्यांचीच पालखी व्हायची, याला महागद्दारी म्हणतात. एवढी गोष्ट लक्षात ठेवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.